मनसेसोबत युतीबाबतचा निर्णय आम्ही घेऊ, तुम्ही तयारीला लागा अशा स्पष्ट सूचना Uddhav Thackeray यांनी मुंबईतील पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना केलेल्या आहेत. निवडणुकीला अवघे 100 दिवस राहिलेत. लोकांच्या संपर्कात राहा, दुबार मतदानावर लक्ष ठेवा, कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका, प्रत्येकानं आपापली जबाबदारी चांगल्या पद्धतीनं पार पाडा, तसंच आपापसातील हेवेदावे विसरा अशा सूचना Uddhav Thackeray यांनी केल्या. विरोधकांना आपल्याला या निवडणुकीमध्ये गाडायचं आहे असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे. भाजपा आणि मुख्यमंत्री आपल्यावरच टीका का करतात हे लक्षात घ्या असं देखील Uddhav Thackeray यांनी म्हटलंय. तर Uddhav Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत. मनसेसोबतच्या युती संदर्भातली जो काही निर्णय असेल तो आम्ही घेऊ, तुम्ही तयारीला लागा अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. दुबार मतदान केलं जातं का यावर देखील लक्ष ठेवा असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका असं आवाहन देखील Uddhav Thackeray यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना केलं आहे.
Zee 24 Taas.